शेगावात अंधश्रद्धा विरोधी जनजागृती, पोलीस आणि संत गाडगेबाबा संस्थेचा स्तुत्य उपक्रम. शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन आणि श्री संत गाडगेबाबा विचार प्रबोधन उद्देशीय संस्था, अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने माऊली इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये अंधश्रद्धा व जादूटोणा विरोधी कायद्याबाबत जनजागृती कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन आत्मसात करण्याचे आवाहन करण्यात आले. शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे आणि पोलीस उपनिरीक्षक गजानन शिंदे यांनी अंधश्रद्धा कायद्यांची सखोल माहिती दिली. त्यांनी अंधश्रद्धा ही केवळ गुन्हा नसून मानसिक गुलामी आहे, ती मोडून काढणे आपली जबाबदारी आहे, असे स्पष्ट केले. संत गाडगेबाबा विचार प्रबोधन उद्देशीय संस्थेच्या मार्गदर्शकांनी अंधश्रद्धा विरोधी कायद्यांची कलमे 3, 5, 7 उदाहरणासह स्पष्ट करत जादूटोणा, भूतबाधा यासारख्या घटनांवर कायदेशीर कारवाई शक्य असल्याचे सांगितले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या शंकांचे निरसन केले. तपासा, विचार करा आणि मगच विश्वास ठेवा हा संदेश प्रभावीपणे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यात आला. या कार्यक्रमामुळे समाजात वैज्ञानिक विचारांचा प्रसार होऊन अंधश्रद्धेच्या नावाखाली चालणाऱ्या भोंदूबाबाच्या कारवायांना आळा बसेल, असा विश्वास वक्त्यांनी व्यक्त केला. हा कार्यक्रम सामाजिक परिवर्तनाचा एक महत्त्वाचा टप्पा ठरला. Maharashtra News 1साठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.